Solapur मतदारसंघाच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे या आज पंढरपूर दौऱ्यावर आल्या असताना त्यांनी राष्ट्रवादी कार्यालयाला भेट दिली. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सगळे पदाधिकारी, सगळे सेल, आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कामामध्ये आम्ही 100% त्यांना सहकार्य करणार आहोत याची त्यांना ग्वाही दिली. या निमित्तानं पंढरपूरचे काय प्रमुख प्रश्न आहेत ते आम्ही त्यांच्यापुढं मांडले. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न MIDCचा आहे, तो त्यांनी सोडवण्याचा, त्याच्यामध्ये लक्ष घालण्याचाही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे पंढरपूरचा दुसरा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे फलटण पंढरपूर रेल्वे. लोणंद पंढरपूर रेल्वे हा मूळ प्रोजेक्ट फलटणपर्यंत आला आणि फलटणला आल्यानंतर तो का थांबला माहीत नाही, पुढं पंढरपूरपर्यंत झालाच नाही. 110 वर्षापूर्वी याचा सर्वे झाला आहे, जमिनीचं अधिग्रहण झालं आहे, सातबाऱ्यावरती रेल्वेचं नाव उतार्यावरती आहे आणि असा असूनसुद्धा हा रेल्वे प्रकल्प का होत नाही हे मोठं एक कोरडं आहे. तोही प्रश्न आम्ही त्यांच्यापुढं मांडला आणि केंद्रामध्ये मांडून त्याला लवकरात लवकर न्याय द्यायची व्यवस्था करा अशी त्यांना विनंती केली. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न आहे विजापूर पंढरपूर रेल्वेचा, त्याचंही सर्वेक्षण झालं आहे, पण काही अधिकाऱ्यांच्या चुकीच्या धोरणामुळं तो प्रकल्प तसाच रखडला आहे, तोही मार्गी लावायला पाहिजे. तिसरा आणि सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न आमचा आहे कृष्णा भीमा स्थिरीकरण. आज पंढरपूरला आणि आसपासच्या लोकांना जी पाण्याची टंचाई येते आहे त्याचं कारण आहे भीमा नदीतलं जे पाणी आहे त्याचा उपसा जास्त आहे. निरनिराळ्या MIDCना या उजनी धरणातलं पाणी जातं आहे, निरनिराळ्या याच्यावर उपसिंचन योजना झालेत, त्याच्यामुळं जवळजवळ 126-27 TMCचं धरण असूनसुद्धा Solapur जिल्हा हा कोरडाच राहिला आहे. आणि याला जर परत पूर्वीचं वैभव आणून द्यायचं असेल तर कृष्णा भीमा स्थिरीकरणाशिवाय पर्याय नाही आणि याच्यातूनच मग तुम्ही मराठवाड्याला पाणी न्या, अन्यथा आमच्या पाण्याला तुम्ही हात लावू नका असंही त्यांना सांगितलं आहे. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे मेंढापूरच्या माराणावरती विमानतळाचा. 700 एकर जमीन तिथं सरकारी आहे, त्याच्यामुळे ते अधिग्रहण करायचा काही विषय नाही आणि बाकीचे 1000-1500 एकर जी जमीन विमानतळाला पाहिजे ती तिथं सहज उपलब्ध होण्यासारखी आहे. आणि नॅशनल हायवे क्रमांक 9 हैदराबाद मुंबई हा त्या विमानतळापासून फक्त 5 ते 6 किलोमीटरवरून जातो आहे आणि या विमानतळाच्या आसपास पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे, दामाजी तीर्थक्षेत्र आहे, त्याच्यानंतर 4 कारखाने पंढरपूर तालुक्यात आहेत, Solapur जिल्ह्यात सगळे 40 कारखाने आहेत. त्याचप्रमाणे सिद्धेश्वर देवस्थान आहे Solapur ला, मंगळवेढ्याला दामाजीचं देवस्थान आहे. या सगळ्यांना न्याय जर द्यायचा असेल तर मेंढापूरच्या माळरानावरती विमानतळ होणं गरजेचं आहे. हाही मुद्दा आम्ही त्यांना समजून सांगितला आणि त्यांनी तोही मांडायचा त्यांनी लोकसभेमध्ये आश्वासन आम्हाला दिलं.